आज आहे एकतीस डिसेंबर आणि त्याच्यातल्या त्याच्यात पण आहे रविवार, म्हणजे काय नॉनव्हेज करणाऱ्यांसाठी एकदम पार्टी सोने पे सुहागाच झालं. चला मग तुम्हाला दाखवते. या ठिकाणी मी चिकन रस्सा आणि तंदुरी रोट्या बनवल्या. त्यासाठी मी काय काय घेतलं, खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, धने, कोथिंबीर हे सगळं घ्यायचं. मसाला तो भाजून घ्यायचा चांगला आणि बारीक वाटून घ्यायचा. इथं बघा आपलं चिकन बनवून तयार आहे, मस्त शिजून तयार झालेलं आहे. आता त्यातलं तुम्ही चिकन आळणी काढून घ्या बाजूला. कढईमध्ये नाही का दोन ते तीन चमचे चांगलं मस्त तेल घालायचं, वाटून घेतलेला सगळा मसाला घालायचा. आणि आता काही पावडर मसाले पण आपण त्याच्यामध्ये घालू. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती कुठला पण मसाला किंवा चिकन मसाला घाला, अर्धा चमचा काळा मसाला घाला आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घाला. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. जितका छान परतला ना तितका आपल्या कालवणाला चव छान येते. आता लाल आपलं मसाल्याचं कालवण मस्त बनवून तयार होणार आहे. आता मसाला परतून झाला, त्याच्यामध्ये सगळं उकडलेलं चिकन घालून घ्यायचं, एकदा हलवून घ्यायचं, पाच मिनटं उकळी काढून घ्यायची, वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपलं चिकनचं मस्त रस्सा भाजी बनवून तयार आहे. त्यासोबत मी तर तंदुरी रोट्या पण बनवल्या, त्याची व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आणि ह्या थर्टी फर्स्टला मस्त चिकन रस्सा आणि तंदुरीची पार्टी करा. कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.